नमस्कार, मी तेजसिंह ज्ञानेश्वर इंगळे, shivsena पक्ष आणि अनिकेत राजे यांचा कार्यकर्ता म्हणून आज मी इथं मुलाखत देत आहे. तर आपले काही प्रश्न असतील तर विचारू शकता.
विधान परिषदेचे माजी सभापती, सातारा जिल्ह्याचे हेवीवेट नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे विद्यमान विधान परिषद आमदार तथा माजी विधान परिषद सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे आज चिकाटीने आणि हिरिरीने या वयात सुद्धा फलटण शहर पिंजून काढतायत, याबाबत आपण काय सांगाल?
महाराज साहेबांनी जे म्हणजे तळागाळातून जे त्यांनी नगरसेवक पदापासून नगरसेवक, नगराध्यक्ष, आमदार, त्याच्यानंतर सभापतीपद, म्हणजे महाराष्ट्रातलं ते जे 2 नंबरचं पद आहे, गव्हर्नर नंतरचं जे पद आहे ते पद त्यांनी भूषवलेलं आहे. त्यामुळे ते जाणकार, सगळ्या वकिली क्षेत्रातलं याच्यातलं सगळ्यातलं ज्ञान असलेला माणूस आहे, उच्च शिक्षित आहे. त्याच्यामुळं त्यांचं आणि त्यांचे मेन प्रेरणास्रोत जे माननीय शरदचंद्रजी पवार आहेत, त्यांच्या प्रेरणेने ते प्रेरित होऊन, म्हणजे ते 84 वर्षाचे असून सुद्धा ते आता प्रचार किंवा जरी दुष्काळ पडला किंवा काही जरी झालं, परवाच एक उदाहरण ऐकलं मी की निवडणुका झाल्या खासदारकीच्या आणि त्याच्यानंतर ओला दुष्काळ पडलेला याच्यामध्ये, तरी साहेब तिथं जाऊन दुसऱ्या दिवशी, म्हणजे बाकीचे नेते वगैरे यंग जनरेशन फिरायला गेलेलं, तरी पण साहेब त्या पाणी दौऱ्याला गेलेले. त्यांच्याकडून ती प्रेरणा स्रोत आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडे जे जनतेत मिसळायचं जे कौशल्य आहे, त्यांना जनतेशिवाय जमूच शकत नाही. किती जरी काही जरी झालं तरी ते जनतेतच राहणार. त्यामुळे ते कधीच थकू शकत नाही. जरी चेहऱ्याने आपल्याला थकलेले वाटले कशाने, तरी मनाने आणि ह्यांनी ते यंग जनरेशन, यंग मुलांसारखे आमच्यासारखेच ते चेष्टा मस्करी चालू असते, रागवणं तेवढं, चिडणं तेवढं, सगळं चालू असतं. आणि ते अनिकेत राजे हे सगळ्यांमध्ये बघतात, म्हणजे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पण म्हणतात की तुम्ही म्हणजे अनिकेत नाही येणार तर तुम्ही पण हे होणार आहेत नगराध्यक्ष, किंवा तुम्हाला पण तो हक्क राहणार, तुम्ही पण माझ्याशी जसं आत्ता भांडता तसंच तुम्ही नंतर पण भांडणार कुठल्या कामाने कुठल्या ह्यानी. ते प्रेरणा ती त्यांना जी जनतेतून मिळणारा प्रतिसाद आहे तोच त्यांचा उत्साह आहे मेन म्हणजे.
क्रिकेटमुळे थोडं गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे त्यांना, महाराज साहेबांना.
तो तर आहेच, तो तर आहेच, तो तर आहेच.
तरीही ते आज अक्षरशः फलटण शहरातील गल्लीबोळात प्रत्येकाच्या घरी गाठी भेटी घेत आहेत.
हो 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 100%. हो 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 त्यांचं पिढी जात म्हणजे कित्येक पिढ्या, म्हणजे आमच्या पिढीशी सुद्धा तिसऱ्या पिढीचा संबंध आहे त्यांचा. त्यामुळे त्यांची जी नाळ जोडलेली आहे ती फलटणकर कधीच विसरू शकणार नाही. त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात, प्रत्येक कामामध्ये रामराजेंनी प्रत्येकाला साथ दिलेली आहे. महाराज साहेब असू द्यात, संजू बाबा असू द्यात, पिट्टू बाबा असू द्यात, नवीन आलेले अनिकेत बाबा, म्हणजे अनिकेत बाबा जून पहिल्यांदा नगरसेवक तर होतेच, पण आता सुद्धा नगराध्यक्ष पदाला उभे राहिले.
विरोधक नेहमी असा आरोप करतायत की 30-35 वर्षामध्ये श्रीमंत रामराजे साहेबांनी काय केलं फलटण शहरासाठी? आपलं काय, आपण तो प्रश्न कसा खोडून काढाल?
मला अजून आठवतं, परवाच्या मी भाषणात सुद्धा म्हटलं की हे फलटण जे होतं ते अक्षरशः पाणी आणण्यासाठी उन्हाळ्यात जे त्रास व्हायचा बायकांना, त्यावेळेस रामराजेंनी ते जाणलं सगळं आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला इथं आठवतं भोसलेंचा आड होता आणि त्या आडामधून पाणी आम्हाला उन्हाळ्यात आणायला लागायचं. परत तिथं हौद होता, त्या हौदावरती चढून तिथनं पाणी काढायला लागायचं. आज ते आम्हाला किंवा कित्येक जणांना ते आठवत सुद्धा नाही, हे यंग जनरेशनला माहित नसेल, पण ते 20 ते 25 वर्षापूर्वी जे हे होतं त्यावेळेस महाराज साहेबांनी शब्द दिलेला या जनतेला, फलटणच्या जनतेला, बायकांना शब्द की मी हा फलटण शहर, हे फलटण शहर हंडामुक्त आणि फलटण तालुका हरित क्रांती करेल. ते आता दिसतंय. त्या फलटणमध्ये आपल्याला दोन कारखाने, विरोधकांचे सुद्धा कारखाने त्याच पाण्यावरती चालू आहेत. त्यांच्या जे हरित क्रांती जी फलटणमध्ये झाली ती महाराज साहेबांच्या, आणि त्याला महाराज साहेबांचा मंत्रिपदाचा त्याग आहे. त्यांनी ज्यावेळेस ते निवडून आले त्यावेळेस त्यांनी 26 नगर सॉरी 26 आमदार घेऊन त्यांना मंत्रिपदाची ऑफर होती, तरी पण ती धुडकावून त्यांनी फक्त कृष्णा खोरे याची मंडळाची स्थापना करून त्यांनी पाणी आणण्याचा एक, म्हणजे पाणी म्हणजे जीवन असतं, त्याप्रमाणे त्यांनी पाण्यानंतर MIDC आणली, त्याच्यानंतर त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिले. अशी रामराजे म्हणजे 30-35 वर्षात ज्या तुम्ही विकास विकास म्हणजे विरोधक विचारतात की विकास काय केला, विकास काय केला. पहिली आपल्या मूलभूत गरजा आहेत पाणी, उद्योग, म्हणजे आपलं जे पाणी आणलं, जे हरित क्रांती घडवली. आता फलटणला जवळजवळ 3 ते 4 महिने कॅनलला पाणी सुटलं नाही तरी आपल्याकडे जो साठवण तलाव आहे, हा दूरदृष्टीपणाने त्यांनी तो साठवण तलाव बांधून त्याच्यातून पाणी आपल्याला जरी नाही कॅनलला सुटलं तरी आपल्याला मिळू शकतं. ही दूरदृष्टी त्यांची. त्याच्यानंतर कमिन्स सारखी कंपनी आणून 6,000 ते 7,000 मुलांना त्यांनी रोजगार लावला. खंडाळ्यात कित्येक मुलांना रोजगार लावला. त्याच्यानंतर आता ट्यूब म्हणून कंपनी येते, त्याचा रोजगार आहे. त्याच्यानंतर महिंद्रा लॉजिस्टिकचा हे आहे. परत आता जे त्याच्यानंतर शैक्षणिक क्रांती केली त्यांनी, हरित क्रांती झाली, शैक्षणिक क्रांती जी केली त्याच्यामध्ये आता फक्त आपल्याकडे मेडिकल कॉलेज सोडलं तर डी फार्मसी आहे, MBA आहे, ॲग्रिकल्चर आहे, याच्या परत इंजिनिअरिंग कॉलेज आहे, शिक्षण संस्था एवढे मोठे कॉलेज आहेत, एवढ्या मोठ्या हॉर्टिकल्चरच्या मेन सब्जेक्ट आपल्या इथं आहेत. हे सब्जेक्ट सगळे हे असून कित्येक तरी नर्सिंग कॉलेज आहे, नर्सिंग कॉलेजमधून इतक्या मुली परदेशात सुद्धा आता जॉब करतायत. म्हणजे ही जी दायित्व आहे हे नक्कीच रामराजेंचं आहे, संजूबाबांचं आहे. त्यांची जी एक त्यांचं फक्त चुकतं एकच गोष्ट, मी त्यांना दरवेळेस बोलतो की तुम्ही करता भलं मोठं पण दाखवत 1% सुद्धा नाही किंवा त्यांच्याकडे डिंडोरा पिटण्याचं हे नाही. आणि विरोधकांचं जे उलट आहे की जरी 2 लाखाचा जरी रस्ता केला किंवा 1 लाखाचा जरी रस्ता केला की तिथं नाव पाटी ही राहते. ती आम्ही कुठेतरी कमी पडतोय तर फक्त ऍडव्हर्टायझिंग मध्ये. आणि दुसरा गोष्ट मुद्दा राहिला फलटणमध्ये जो सगळ्यात जास्त गाजतो तो म्हणजे हे होतंय ते रस्त्यांचा. अगदी 100% आम्ही म्हणतो, म्हणजे त्यांच्या रस्ते 100% खराब आहेत असं नाही की जे जे खराब आहेत त्याला कारण काय आहेत. 5 वर्ष सत्ता होती आमच्याकडे, त्याच्यानंतर 4 वर्ष सत्ता होती, प्रशासन होतं. प्रशासनावर वचक कुणाचा होता? प्रशासन वचक म्हणण्यापेक्षा प्रशासनावर कोणाच्या हातात होतं हा सुद्धा भरपूर मुद्दा आहे. त्यांनी कामं करून दिले नाहीत, कित्येक अर्ज पडले, कुठलं कामाला गेलं की त्याच्यात आडकाठी आणायची, प्रत्येक गोष्टीमध्ये आडकाठी आणायची. ह्या गोष्टींमुळे तो विकास म्हणजे ते रस्त्यांची कामं राहिलीत आणि ते अनिकेत बाबा आल्यानंतर ती होऊन जातील ह्याची मला पूर्ण टक्के पूर्ण गॅरंटी आहे.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीमंत अनिकेत राजे रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांच्याबद्दल विरोधक असं म्हणतायत की ते जेव्हा तत्कालीन नगरसेवक होते तेव्हा कोणत्याही मासिक मिटिंगला येत नव्हते, मग ते आता येतील का असा वेळोवेळी प्रश्न विचारला जातो. तर त्याला जोडून दुसरा एक प्रश्न की मितभाषी आहेत, उच्च शिक्षित आहेत पण मितभाषी आहेत. याबाबत आपण काय सांगाल?
हा, कसं आहे माहिती का, त्यावेळेस येत नव्हते वगैरे, हा कसं की त्यांचा एक एंट्री होती त्यावेळेस, म्हणजे ज्यावेळेस ते राजकारणात आले त्याच्यानंतर त्यांचं त्यावेळेस शिक्षण पण चालू होतं, जे शिक्षण आता पूर्ण झालंय. त्यांच्या मिटिंग अटेंड होत नव्हत्या ह्या गोष्टी थोडेफार विरोधक म्हणतात वगैरे, पण जो विकास आम्ही त्याच वॉर्डामधले त्यावेळेस जे ज्या इथं नेमून दिलेली माणसं होती त्यांच्याद्वारे तो जी कामं होती ती पूर्णपणे होत होती, फुलफिल होत होती. म्हणजे त्याला त्यांची गरज, त्यांना त्यावेळेस त्यांची आवश्यकता नसायची. त्यावेळेस डायरेक्ट आम्ही महाराज साहेबांकडे, रामराजेंकडे यांच्याकडे जाऊन ती कामं करायचो. आणि याच्यानंतर ते आता त्यांचं जे शिक्षण होतं त्याच्यानंतर त्यांनी एक्सपिरियन्स घेतला मोठमोठ्या कंपनींमध्ये, तिथून त्यांनी आता जे हे केले त्याच्यात ते आता फलटणमध्येच इथं वास्तव्यास राहणार. आणि मितभाषी म्हणजे कसं, हा तर प्रत्येकाचा स्वभाव असतो की प्रत्येकाला जास्त बोलायला आवडतं आणि काम कमी करायला आवडतं. ह्यांना कमी बोलायला आणि जास्त कामावर भर आहे, म्हणजे न बोलता बऱ्याचशा गोष्टी करणे. हे तुम्हाला जे मागाशी मी म्हंटल की जे केलंय त्याचं दाखवायचं नाही, परत बोलून दाखवायचं नाही, काय काहीतरी करायचं, अशा गोष्टी आहेत.
आपण शिवसेनेच्या माध्यमातून आणि आघाडी याच्या माध्यमातून 27 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अनिकेत राजे नाईक निंबाळकर. मतदारांना काय आवाहन कराल आपण?
कसं आहे की हीच वेळ आहे आपल्या ज्या राजांनी आपल्याला 30 वर्ष आपल्यासाठी जे झटलेत, श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, ज्यांनी स्वतःचा घर सुद्धा म्हणजे बघितलं नाही की त्याचा एवढा मोठा त्याग, पहिल्यांदा मंत्रिपदाचा त्याग, नंतर ह्या गोष्टी, ज्यांनी फॅमिलीला न जास्त वेळ देता फलटण हेच फॅमिली बघून, म्हणजे त्यांच्या त्या राजघराण्याचंच हेच आहे की आपत्ती जना प्रजाजना आपत्ती, म्हणजे आपली आपत्ती म्हणजे आपलं जे मुलगा आहे त्याच्याप्रमाणे आपली प्रजा आहे, हे जपायचं आपलं काम आहे. तर तेच ते आतापर्यंत करत आलेत आणि तेच ते करणार. आणि या ह्यांनी मला असं आव्हान आहे की ही शेवटची म्हणजे ही संधी सुवर्ण संधी, जर का ह्या 5 वर्षामध्ये आपण किंवा हा जो अनिकेत बाबा जे उभे राहिलेत ते 100% निवडून तर येणारच, त्याबद्दल आपलं काही हेच नाहीये. पण त्याच्यामध्ये सुद्धा जर का 5 वर्ष आपण परत 5 नाही 20 वर्ष आपण मागे जाऊ, आता जे होऊ घातलेलं आपल्याला पूर्वी आमच्या म्हणजे राजगटाला किंवा हे साथ नव्हती कोणाची, आता शिंदे साहेबांची साथ भेटली, त्यांच्या साथीने आपण काल जरी भाषणात ऐकले असेल की ते आपल्याला पूर्णपणे ताकद देऊन पूर्णपणे आपल्याला फलटणचा आहे त्याच्यापेक्षा काय पालट करणार हे नक्कीच. आणि आपण तुलना बाकीच्या शहरांशी वगैरे करण्याची आपल्याला त्याचा काहीच अर्थ अधिकार म्हणजे हे नाहीये की विरोधक म्हणतात की 8 मुख्यमंत्री आपलं सॉरी बारामती आणि फलटणची तुलना, आपण ती तुलना जर का करायला गेलो तर आपण बघता की बारामतीला मिळणारा निधी, कारण बारामतीने 4 वेळा मुख्यमंत्रीपद पवार साहेबांच्या माध्यमातून, 8 वेळा उपमुख्यमंत्रीपद अविरत अजून सुद्धा चालूच आहेत उपमुख्य, कित्येक तरी वेळा खासदार केंद्रीय मंत्री असे राहिले, त्यांच्याकडं भरघोस असा निधी, म्हणजे मी जर का म्हटलं तर वावगं ठरणार नाही की महाराष्ट्रातला 20-25% निधी बारामतीतच येतो, तो निधी ते आणून हे करतात, म्हणजे तिथंच फक्त त्याचा बाकीच्या यांना तो हे करत नाहीत, डिस्ट्रीब्यूट करत नाही, त्यांचं ते बघून हे करतात. ते न बघता आपली तुलना जर का बाकीच्या तालुक्यांशी केली तर फलटण शहर हे शांत, संयमी आणि सुसंस्कृत आहे. तर आपलं हे सुसंस्कृत शहर जर का तुम्हाला तसंच सुसंस्कृत ठेवायचं असेल तर फलटणकरांना माझी एक साधे आव्हान आहे की आपलं सुसंस्कृत फलटण शहर सुशिक्षित आणि सुरक्षित हातात द्यायचं जर का द्यायचं असेल तर श्रीमंत अनिकेत राजेच हेच एक पर्याय आहे. आणि त्यांच्याच ह्यांनी अनिकेत राजे आणि जे आपले सर्व नगरसेवक पदासाठी धनुष्यबाणाच्या चिन्हावर किंवा छत्रीच्या चिन्हावर, पंजाच्या, टीव्हीच्या जे कोण आपले उमेदवार आहेत, जे राजेगट shivsena यांच्या पॅनलमध्ये आहेत, त्यांना कृपा करून निवडून द्यावं, एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो.